स्मशानातली राख म्हणते वळून बघ कसा असतो अंत. स्मशानातली राख म्हणते वळून बघ कसा असतो अंत. कालपर्यंत माझं माझं म्हणणारा आज कसा झालाय शांत. अहो हे वास्तविक सत्य नाकारू शकत नाही. युगानुयुगे साधू संतांनी, गुरुपीर पैगंबरांनी, समाज सुधारकांनी जो आवाज सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि हे सत्य आहे की एक दिवस जायचं आहे. जन्माला आलो खरं, पण हे शरीर सोडायचं आहे. बालपण, तरुणपण आणि म्हातारपण या तीन अवस्था आहेत माणसाच्या, आणि हे कायमस्वरूपी राहणार नाही. हे सांगतात की निरंकारी मिशनचे विचारवंत महात्मा, सुबह को बचपन हसते देखा, दोपहर को मस्त जवानी, शाम बुढ़ापा ढलते देखा, रात को खत्म कहानी. भले आपण जीवन जगत असताना अनेक लोक आपल्याला भेटतात, अनेक लोकांच्या सहवासामध्ये आपण जातो, पण अशी कित्येक लोक आहेत की जे आपल्याला सोडून जातात, चालते चालता बोलता. अहो एखाद्याला जर आपण भेटलो ना आणि काही वेळानंतर जर कळलं कळलं की असा असा व्यक्ती हा त्याने जगाचा निरोप घेतला, नश्वर देहाचा त्याग केला, त्यावेळेस माणसाला आश्चर्य वाटतं, अरे एका तासापूर्वी झालं आम्ही चहा पित होतो आणि तो सोडून गेला कसा. असंच गणित आहे हो परमेश्वराच्या दारात, परमेश्वराच्या दरबारामध्ये असंच गणित आहे. कोणतरी जन्माला यायचंय हे नऊ महिने आधी, हे नऊ महिने आधी कळतं की आपल्याला आपल्यामध्ये कोणतरी जन्माला येणार आहे. जन्माला येणं नऊ महिन्यापूर्वी कळतं, पण मरण आहे, जे मरण येणार आहे ना, ते मरण नऊ तास, नऊ मिनिट किंवा नऊ सेकंद देखील अगोदर कळत नाही. आणि हे सगळं कसं भगवंताने एक व्यवस्थित बनवलेलं आहे. जन्माला येणं कळतं, पण मरण कधी आहे हे लोकांच्या लक्षात येत नाही. म्हणून जन्माला आलोय ना, मरणाचं कारणच आहे, जन्म जिथं जन्म आहे तिथं मरण अटळ आहे. म्हणून जो विचार साधू संतांनी दिलाय या मानवी देहामध्ये आल्याच्या नंतर काय करायचं, काहीतरी प्राप्त करायचंय, काहीतरी मिळवायचंय, त्याच्यासाठी हा मानवी जन्म भेटलाय. नाही की धन दौलत, पैसा, अडका, प्रॉपर्टी, इस्टेट हे सगळं काही कमवण्यासाठी मानवी जन्म भेटलेला नाही.
त्या देहाची माती होणार आहे. आणि आज एकविसाव्या शतकामध्ये जगणाऱ्या माणसाच्या मनावरती एवढा परिणाम झाला. अहो सांगायचे की पूर्वी घरी कोण पाहुणे आल्याच्या नंतर आत्या असल, मामा असल, हा ते घरी आल्याच्या नंतर त्यांना जर परत चार दोन दिवस राहिल्यानंतर त्यांना दारासमोर जरी दारापर्यंत घालवाय गेलं, बस स्टँड पर्यंत जरी घालवाय गेलं ना तरी डोळे पाणवले जात होते. आणि आजची ही शोकांतिका आहे की स्मशानात रडणारा माणूस शोधावा लागतोय. एवढा मानवी मनावरती परिणाम झाला, माणसाला मरणाची सुद्धा भीती राहिलेली नाही. आणि साधू संत सांगतात की स्मशान आणि दुसरं म्हणजे साधू संतांचा संघ. स्मशानामध्ये एक वैराग्य निर्माण होतं आणि दुसरं म्हणजे सत्संगमध्ये वैराग्य निर्माण होतं. त्यावेळेसच माणसात माणसाच्या भावना होतात की या जगामध्ये काहीही नाही, एकटा आलो आणि एकटा जाणार. पण आज स्मशानामध्ये पुढं प्रेत जळत असताना माणूस मोबाईल बघतोय, व्हॉट्सअप बघतोय, हा तेवढ्या पुरतं माणसाला फक्त वैराग्य निर्माण होतंय माणसाचं. पण तिथून वरती आल्यानंतर काय माणसाच्या भावना होतात, कितीही पैसा जाऊ दे पण मी त्याला सोडणार नाही. अहो एवढं मन माणसाचं, एवढी माणुसकी खालावलेली आहे. साधू संतांनी जो विचार दिला तो विचार कुठं राहिला? विश्वाला घर मानणारे या संत या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. आणि हे सत्य आपण नाकारू शकत नाही. एक दिवस हे श्वास थांबणार आहेत. आणि म्हणून सांगतो की फक्त दररोजच्या आयुष्यामध्ये पैसे कमवत न बसावं, दररोजच्या आयुष्यामध्ये फक्त पैसे कमवत न बसावं, आता किती श्वास शिल्लक आहेत कधीतरी हेही मोजून बघावं. अतिशय मोलाचा जन्म आहे. आयुष्यातले क्षण ना क्षण वाया चाललेले आहेत. कित्येक वर्ष गेली अशीच गेली आणि कोणाला कळालं सुद्धा नाही की कोणाचं पंचवीस वर्ष, कोणाचं तीस वर्ष. सांगतात की सुखाचा एक दिवस एका तासासारखा वाटतो, सुखाचा एक दिवस एका तासासारखा वाटतो आणि दुःखाचा एक तास एका दिवसासारखा वाटतो. माणसा बघा, माणूस बघा दररोज सुखी असेल ना, हा दिवस गेलेला कळत नाही, वाटतं की त्याला एक तासच झालंय का काय. पण दुःख जर एक तासाचं जरी वाट्याला आलं तरी ते दुःखाची वेळ सरता सरत नाही. माणसाला वाटतं दिवसभर दिवस गेल्यासारखं, दुःखात दिवस गेल्यासारखं वाटतो एक तास म्हणजे. मग हे सुख आणि दुःख याच्या पल्याडची जर अवस्था प्राप्त करायची असेल तर गरज आहे ब्रह्मज्ञानाची.
सुख आणि दुःखाच्या पल्याडची अवस्था म्हणजे ती आनंदी अवस्था. साधू संतांनी ते दिव्य ब्रह्मज्ञान प्राप्त केलं आणि ते प्राप्त करण्यासाठी हा मानवी देह आहे. मानवी जन्म प्राप्त होणं यासाठी परमात्म्याची कृपा लागते. सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज सांगतात की ज्यावर दया प्रभूची होई जन्म मानवाचा मिळतो, होता सद्गुरु कृपा तयावर ईश्वर रूप सह्य होतो. ज्या जीवावर परमात्म्याची कृपा होते त्या जीवाला मानवी देह भेटतो आणि ज्याच्या वरती सद्गुरूची कृपा होते तो स्वतःच भगवंत होतो. मग निरंकारी मिशनच्या माध्यमातून काय केलं जातं? देव पाहण्यापर्यंतचा प्रवास निरंकारी मिशनचा नाही, तर nirankari mission देव पाहण्यापासून देव होण्यापर्यंतचा प्रवास पूर्ण करताय. तुकोबारायांनी हाच विचार दिला ना की देव पाहावयासी गेलो ते ते देवाची होऊन या ठरो. देव पाहायला गेले ते कसा आहे, स्वतःच देव झाले. आणि मग हे परमेश्वराचं ज्ञान प्राप्त करण्यासाठी हा मनुष्य जन्म आहे. म्हणायचं नाही हा, लोक एवढी अहंकारामध्ये जीवन जगतात की मी हा बंगला बांधला, मी ही गाडी घेतली, माझ्याकडे एवढं सोनं आहे, माझ्याकडे एवढा पैसा आहे, एवढं शेती आहे. अहो, जर परमेश्वराची प्राप्ती नसेल ना तर हे सगळं पापामध्येच गणलं जातं. मानवी देह भेटून जर ईश्वराची प्राप्ती नाही केली आणि जर फक्त धनदौलत ही सगळं काही तुम्ही कमवत बसाल तर हे पापामध्ये गणलं जातं. शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज सांगतात की महापाप नर जन्मा येऊनी प्रभू दर्शन नाही केले, महापाप आहे जर मानवी देह भेटून जर परमेश्वराची ओळख नाही केली. मग माणसाला पाप पुण्य सुद्धा कळत नाही. माणसाला त्याला हात लावू नका, त्याला हात लावल्यावर पाप घडतं, हे करा पुण्य घडतं. अहो पण साधू संतांनी जो विचार अवघ्या लोकांना अवघ्या विश्वाला दिला की व्यर्थ पुण्य पापाचे झगडे मर्म खरे ठावे नाही, अवतार म्हणे की पाप हे मोठे निरंकार भेटी नाही. बाकी सगळ्या गोष्टी सोडा, पाप तर खरं ते आहे मनुष्य जन्म प्राप्त होऊन जर ईश्वराची ओळख नाही केली हे तर महापाप आहे. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात ना, माझी या भक्तीविना जळो ते जे आले पण अगा पृथ्वीवरी पाषाण नसते काही, पै सूर्य जो वेळून उदयजे तया वेळा की रात्र म्हणेजे, तैसे माझी या भक्तीविना जे की जे ते महापाप नोहे. की माझ्या भक्तीशिवाय माझ्या स्वरूपाशिवाय जे काही लोक करतात ना, बंगला बांधला, गाडी घेतली, सांगू नका, हे पापामध्येच गणलं जातं असं साधू संतांनी सांगितलंय.
मग काहीतरी प्राप्त करायचंय आणि ते प्राप्त करायचं म्हणजे भगवंताला, आणि त्याच्यासाठी हा मानवी जन्म आहे. कित्येक साधू संतांनी वेळोवेळी सावध केलंय ना, आलिया संसारा उठावे गु करा, शरण जा उधारा पांडुरंगा, देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. अहो सुखामध्ये समाज हा आपल्या पुढं असतो आणि दुःखामध्ये समाज आपल्या मागं असतो. कधी पाहिला असेल, जर कोणाचं लग्न असेल, कोणाचं जर शुभ कार्य असेल तर अख्खा समाज, अख्खी लोक पुढं असतात. लग्नाचा ज्या वेळेस नवरदेव जात असतो त्यावेळेस सगळी लोक पुढं असतात आणि नवरदेव पाठीमागं असतो. आणि जर एखाद्या माणसाचं प्रेत चाललं असेल तर ते प्रेत पुढं असतं आणि सगळे लोक मागं असतात. वेळोवेळी साधू संतांनी सावध केलेलं आहे. तुका म्हणे काही करा काळा काढी, जाते ऐसी घडी पुन्हा नाही. हा अतिशय मोलाचा वेळ आयुष्यातनं निघून चाललेला आहे. कधी सावध होणार? कोणता श्वास आपला शेवटचा असेल हे कोणालाही सांगता येणार नाही. आणि म्हणून तर युगानुयुगे साधू संतांनी हा तर विचार दिलाय लोकांना, अमोलिक जाते वय, आता तरी करी सोय, असा काही मानव जन्म मिळेल पुन्हा, श्रीरंग पांडुरंग भजोरे मना. ही एका मानवी मनाला केलेला उपदेश आहे. अतिशय मोलाचं आयुष्य आहे आणि आयुष्यातला वेळ अतिशय निघून चालल्या, मोलाचा वेळ निघून चाललेला आहे. कधी सावध होणार? आणि गेले पंच्याण्णव शहाण्णव वर्ष झालं nirankari mission ह्या झोपलेल्या लोकांना सावध करण्यासाठी, या झोपलेल्या लोकांसाठी, लोकांना जाग करण्यासाठी आलेला आहे. nirankari मिशनच्या माध्यमातून गेली गेली पंच्याण्णव शहाण्णव वर्ष पूर्ण होत आहेत की nirankari मिशनच्या माध्यमातून अविरतपणे हा प्रवास चालू आहे. मोहमायेच्या निद्रेमधून भल्या मानसा जाग जरा, अरे जन्मो जन्मी नाही भेटला भेटतायाची घेई जरा. अनेक जन्मामध्ये तो अधिकार नव्हता, आता अधिकार तो आहे, मग त्याला पाहून घे. परमेश्वराला पाहणं हा अधिकार फक्त मनुष्याला आहे, हा विचार सांगणारे साधू संत या महाराष्ट्रात होऊन गेले. मग त्या साधू संतांचा आपण आदर करतो, साधू संतांच्या पालख्या काढतो, साधू संतांचे ग्रंथ डोक्यावरती घेतो, पण ते ग्रंथ डोक्यामध्ये कधी जातील? आणि ज्या वेळेस हे ग्रंथ डोक्यामध्ये जातील त्यावेळेस माणसाला माणूस म्हणता येईल. नाहीतर माणूस माणसावानी राहतोय तरी कुठं? माणूस फक्त दिसायला माणूस आहे, असायला माणूस राहिला नाही. हैवानासारखी माणसं कृत्य करतायत. अहो आहेत बोटावरती मोजण्याइतकी लोक आहेत ना चांगली, सगळ्यांना पण सगळीच वाईट आहेत असं नाही.
पण जो विचार साधू संतांनी लोकांपर्यंत पोहोचवला, जो विचार साधू संतांनी अवघ्या विश्वाला दिला की चांगली लोक गप्प आहेत म्हणून वाईट लोक वाढलेत असं नाही, वाईट लोक जास्त होतात. वाईट लोक जास्त नाहीत तर चांगली लोक गप्प आहेत म्हणून वाईट लोक जास्त आहेत. आणि ज्यावेळेस ही चांगली लोक आपल्याला योग्य मार्गदर्शन करतील, ज्यावेळेस चांगली लोक हे आपल्याला मनुष्य जन्माविषयी सांगतील, माणसाचा जन्म श्रेष्ठ आहे, जो विचार साधू संतांनी दिला ना, ज्यावेळेस तो विचार आपल्या लक्षात येईल त्यावेळेस माणूस माणूस म्हणून जीवन जगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. कारण फक्त श्वासाचं चालणं म्हणजे माणूस जिवंत आहे असं होत नाही. मी नेहमी सांगतो, फक्त श्वासाचं चालणं म्हणजे माणूस जिवंत जिवंत आहे असं होत नाही, तर प्रेम, नम्रता, सहनशीलता, आपुलकी, जिव्हाळा व सत्य पाहण्याची जिज्ञासा ही लक्षणं माणूस जिवंत असण्याची आहेत. जर फक्त श्वासाशी निगडीत जर माणूस पण असतं तर असे कित्येक पशुप्राणी आहेत की ते फक्त श्वास घेतात, मग काय त्यांना माणूस म्हणावं? नाही म्हणता येणार. माणूस त्यावेळेसच माणूस बनेल ज्यावेळेस या दैवी दैवी गुणांना दैवी गुणांना माणूस धारण करेल. आणि तोच प्रयास आहे साधू संतांचा आणि nirankari mission ते प्रत्यक्षात कृतीत उतरवण्याचं काम करत आहे. गेली कित्येक वर्ष निरंकारी मिशनच्या माध्यमातून हाच प्रेमाचा आवाज दिला जात आहे आणि कुठेतरी या भावना लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रेमानं बोला धन निरंकारजी.